होळीच्या आदल्या दिवशी आम्ही सगळी साफसफाई वगैरे केली आणि पाण्याची कमतरता भासती म्हणून आता आम्ही बोरचं पाणी साठवून ठेवतोय. टाक्या धुतल्या होत्या. देवा बघा इथं कशी मज्जा करतोय आणि मावशीने खुशाल त्याच्याकडे नळी देऊन टाकली. आधीच इथं पाणी कमी आहे आणि हे बघा हे नाटकं याचे लय आगाव आहे. हा बघा कसा ओरडतो याला उचलल्यावर आता. त्याला उचलून आणला म्हणून रडतोय तो. हे मम्मा पाणी केलं हिचं नाही मग मग कशाला कुदतो? हा काय दी. आता आम्ही बाहेरून टाक्या वगैरे धुवून आलोय आणि फ्रेश पण झालोय. आता पहिले देवाला खाऊ घालून घेते, नंतर बाकीची कामं करू. इथे देवाचं खाऊ चाललंय. दर वगैरे झालं, आता चहा पिऊन घेते. आणि देव बघा आमचे इथं देवाने सगळे देव उचलून इकडं तिकडं टाकले. आता थोडंसं देव घरावरून घेते एकदा. मग भांडे काय दिवसभरात कधी पण धुता येतील, कारण देवा मग भांडे धुताना काय प्रॉब्लेम नाही, कारण वर आहे भांडे त्यामुळं. आणि इतके नाही, थोडेसेच भांडे चहाचे वगैरे. आणि पीठ पण संपलं आहे त्यामुळं. बँड वाजली इथं देव धुवायला घेतले, सगळं आवरून झालं होतं फक्त. नको नको बाप्पा बाप्पा, आता अवघडच आहे माझं जरा, म्हणून मी लवकर सहसा देव धुवायला घेत नाही, कारण त्याचे पप्पाच करून जाते काय तुम्हाला हाय ना, मी लिहिलेलंच आहे. आता वाजली 4. साडीची चमकी लयच डेंजर टोचायला लागली, साडी काढून फेकली पहिले. धुणं वगैरे सगळं झालं होतं तोपर्यंत. आणि भांडे अजून पण तशीच आहे माझे. आणि इकडं चहा ठेवला, तो पण थोडासा उती गेला आहे, कारण जे चहाचं पातेलं आहे त्यात न टाकता दुसऱ्या पातेल्यात चहा ठेवला आहे. आणि देवाला नेलं आहे आज सीमाने. लई दिवसानंतर. सीमाची तब्येत थोडी खराब राहती, त्यामुळं मग ती काय लवकर नेत नाही आता. आणि काय नाही, आता चहा पिते आणि राहिलेले भांडे घासून घेते. आणि स्वयंपाकाचा काय विषय नाही एवढा, तो संध्याकाळी तो बार 9ला जरी करायला लागला तर काय टेन्शन असतं. पण मग मी आता थोडंसं बाहेर जायचं आहे, अंकिता त्यांचा फोन आला, चहा पिते, भांडे घासून घेते आणि निघताना तुमच्या संग व्हिडिओ स्टार्ट करते.
कधी तुला घ्यायची? आव. घ्यायची? बाळाला घेते ना.
आता काय इथं अंकिताच्या बेबीला गेलो होतो आम्ही पैंजण करायला आणि फायनली त्याचे पैंजण इथं करून झाले होते. आता जायचं आहे घरी. आज छोत आहे म्हणा मी.
अजून निघते.
इथं भक्तीचा आला होता फोन की पार्सल घेऊन या पाणीपुरी. मग इथं अंकिता वगैरे पाणीपुरी खाल्ली, देवानी मी आईस्क्रीम खाल्ली. आता चाललो होतो आम्ही घरी.
टुपुक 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 देवा मला वडत चालला होता इथं.
चला चला, तुमच्या वाजून गाडी आल्या.
आणि देवाला पायी पायी चालायला आवडतं. अख्खा रस्ता हा देवा आता पायी पायी चालायला लागला आहे. त्याच्यानंतर आम्ही रेखा मावशीकडे गेलो.
चला बाबा, बाय बाय. चला बाबा,
बाय बाय.
निवेद तुला गप्प बसलाय आज.
इथं देवाला टेम्पो दिसला आणि टेम्पो रिवर्स येत होता.
या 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 कर या.
देवाला लय मज्जा वाटत होती. बघा कसा ओरडत होता मोठ्या मोठ्या त्याला.
प्यायचं नाहीये.
बघतोय.
आमचं टोप येतो ना बाबा वरचा, ते प्यायचं आमचं पाणी.
घेतो बॉल.
इथून सारखं जायचं.
Military military.
नाडा एक लोंबतो नाडा तडक्यासारखं गेला आणि जरा आत. घे आता.
खोडक्यासारखं.
कुठं गेला?
बाहेर काढलाय खरं.
ऐक. इथं कस्टमर आलेलं होतं, कस्टमर आलं होतं. नंतर सीमा पण येऊन बसली. मग सीमाने आम्ही गप्पा मारत बसलो थोडा वेळ.
राजबाबा आहे राजबाबा.
बोलतोय तर एवढं ताई, खरं काय बोलतोय कळत नाही.
मीशो ओपन केलंय, देवा शॉपिंग करतोय आता. हा हे द्या. तेव्हा काय शोधतय?
ए, काय तर ऑर्डर करशील
ओय शॉपिंग करतोय.
ताई.
अयो अयो, काहीतरी करतोय.
मीशो ओपन केलाय. मी म्हणलं काय तर ऑर्डर करशील म्हणलं तू.
बाय डाळ केली, डाळ, तुरीची डाळ. हा तीच लागती. तांदूळ पण मागव. हो तांदूळ.
लय का.
इथं देवाचे पप्पा आले होते घरी. मग बघा देवा त्यांना बुलेटचा आवाज ऐकूनच पळत सुटला आणि इथं पायावर येऊन थांबला. बघ कसं ओरडतो आता. ए चालवायची ना बाबा मला. हा हा चालवायची.
कपडे घालताना.
आज हे बघा तेल सांडले सगळ्या घरात. देवाने सगळ्या तेल पिशवीचं इथं वाटोळं केलं आणि त्याच्याकडे होती चावी.
आता तेल कसं काढायचं फरशीतून? खूप सारं तेल होतं, अख्खी 1 लिटरची पिशवी होती, ती दिली उचलून. पहिले पिळून घेतलं आहे कपड्यानी, पण निघतच नाही म्हणून बघा असं पीठ टाकलं आहे. मीनाक्षी काकूने आमची आयडिया दिली आहे. देवाच्या बापाच्या पायावर झालं होतं, म्हणलं त्यांना, म्हणलं तुम्हीच पुसून घ्या आता. काही गरज होती का पण छोट्या पोराकडे पिशवी द्यायची?
धर, मी करतो, धर.
निघतंय निघतंय. हां, छान आयडिया.
धर हे, धर हे धर.
अजून आणू का?
नको आता, राहू दे, याच्यात पुसून घेऊ, नंतर ना निरमाच्या पाण्याने हे करतो.
छान आयडिया होती. हे बघा सगळं फरचीवर सांडलेलं तेल निघून गेले. या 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 या, अजून आणावं लागणार आहे पीठ पण. पीठ पण आता दळून आणले, दळून आणले म्हणलं.
नको, राहून दे आता ना, निरमाच्या पाण्याने धुवून घेतो मी, राहून दे.
थांब ना, अजून थोडंसं लागेल शिव, जे जास्त जास्त आहे.
आण मग जा.
तुमच्या पण घरात कधी तेल वगैरे सांडलं असेल तर ही सोपी आयडिया आहे, काही टेन्शन नाही राहत, कपडे वगैरे खराब होत नाही, पुसायला पण वेळ लागत नाही. पीठ टाकून द्यायचं आणि मस्त मळून घ्यायचं, त्याच्यामध्ये फरशी पण क्लीन होऊन जाते. <laughs> देवाच्या बापाचे सगळे पाय तेलाचे होते म्हणून ते सरकत सरकत गेले.
आता कुठं जाणार?
आता देवाच्या पप्पालाच कामाला लावलं इथं, कारण की त्यांचीच चुकी आहे. त्यांनीच देवाच्या हातात कशाला तेल पिशवी द्यायची बरं? इथून तिथून तेल झालंय आणि आगाऊ नाही तर सगळा उद्योग करून ठेवलाय पप्पाला, इथं लावलंय कामाला. हे असले उद्योग आहे आमचे.
ब्रश घेऊ का? ब्रश चांगलं निघाल तुझे.
एवढं काय भजी नाही घासायची आपल्याला, पण तेल निघलं पाहिजे.
अरे लय तेल आहे ते अक्क.
ते पहिले मी म्हटलं तर पिठानेच निघलं होतं चांगलं, थोडं थोडं राहिलेलं. एवढी काय घासायची बिसायची नाही गरज.
आपण राहून दे ना, निघाल ना मग पूर्णच.
आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल ना, आणि व्हिडिओ खूप कामाचा होता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.